कोणती जोडी पळवणार आजचे?
आपली अं, केदार वर्धन प्रसन्नवाल्यांची आहेत चार जोड्या.
ओके, आणि
नाही, आजचं काय मैदान व्यवस्थित आहे, बघूया आता काय होतंय.
मग तू एक तरी पळवणार की नाही जोडी?
नाही नाही, आपण छकड्यामध्ये
तर सुट्टी. तर मंडळी तर मंडळी आज आलोय कुशिवड्या मैदानामध्ये आणि आपल्याला सज्ज झालेली बैल पाहायला भेटणार आहेत आपल्या युट्यूबच्या माध्यमातून. तर मंडळी आपण आलोय कुशिवड्या गावातील मैदान, आजचे जे मैदान असणार आहे रेलिंगचं. तर दादा कुठून आलात तुम्ही
राम केदार वरदान प्रसन्न राम.
रामपूर.
आणि दादा तुम्ही?
रुंबाड.
तर मंडळी पाहू शकता हे रामपूरमधून आलेले आहेत. खूप लांबचा प्रवास असतो बैलांचा, कारण मित्रांनो जे बैल आपण गाडीतून आणतो तर मित्रांनो उभेच असतात, बसत नाहीत. कारण मित्रांनो त्याच्यामध्ये खड्डे वगैरे असतात रोडमध्ये आणि त्यामुळे बैलांना पण थोडं अचकतात. त्यामुळे आपल्या इथे जे पाठच्या साईडला जे बैल आहेत तर मित्रांनो निवांतपणे आहेत. कारण मित्रांनो आजचं नियोजन कसं आहे आपल्या बैलांचं?
आजचं रेलिंगचं मैदान आहे, नियोजन आमचं चांगलं आहे, म्हणजे परफेक्ट व्यवस्थित.
ओके ओके,
बघूया आता मैदानात कसं काय होतं.
आणि मैदान बघून आलात?
मैदान दाखवलं पहिला.
ओके दा, तुमचं नाव काय?
अमोल आशिष सकपाळ.
बैलांचे मालक आहात? ओके, किती बैल आज आणले?
आज आपण टोटल आपल्या ग्रुपमधले दहा बैल आहेत टोटल.
ओके,
हां, दोन घाटी जोड आहेत आणि तीन गावठी जोड आहेत.
तर मंडळी पाहू शकता दहा बैल आहेत आणि दहा बैलांचं नियोजन ते दादा करतात. नाव काय बोललात?
आशिष सकपाळ, नागवेल
आशिष सकपाळ. तर मित्रांनो आपण कोकणामध्ये जेव्हा नागरिक स्पर्धा चालू झाली तर मित्रांनो हे अकरावं मैदान आहे आणि अकराव्या मैदानामध्ये आज किती गुलाल घेतले?
आम्ही सलग पाच पाच सहा मैदानात गुलाल घेतो.
पाच.
तर मंडळी पाहू शकता पाच मैदानामध्ये गुलालाचे मानकरी आहेत आणि त्यांच्या बैलांची नाव काय आपल्या?
गावठी बैलांमध्ये बा गावठी बैलांमध्ये बादल आहे, शंभू आहे, राजा, चित्तर, चेटूक आणि
फक्त नावं सांगा, नंतर आपण पाहू. ओके ओके,
नाच्या.
नाचा, आनंद्या हे सर्व गावठी ह्याच्यामधले आहेत. आणि घाटीमध्ये सोन्या, हिरा, त्याच्यानंतर दबंग.
तर मंडळी आपण पाहू शकता कोकणामध्ये असे खूप सारे बैल पाहायला भेटतात. जसंच बैलांचा नजारा आहे ना तसं मित्रांनो नावांचा पण नजारा भारीच आहे. कारण मित्रांनो कोकणामध्ये ही अशी नावं ऐकायला भेटतात. तर मित्रांनो दबंग एका साईडला, नाचा तर एका साईडला सोन्या, तर असे नवीन नवीन बैल पाहायला भेटतात. तर आपला जॅकी कोण आहे? अमोल. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता अमोलदा आपल्या माखजन किंवा आरवली पंचक्रोशीमध्ये हा अमोलदादा असो किंवा मुन्ना असू दे किंवा अजून खूप सारे जॅकी आहेत, पण मित्रांनो त्यांची नावं घेऊ शकत नाही. पण मित्रांनो आज आपल्याला अमोलदा भेटतोय. तर अमोलदा किती वर्ष आपण बैल पळवतोय?
अं, सोळा सालापासून
ओके, तर मंडळी छंद मित्रांनो असा असतो तर आपल्या इथे जी बैलगाडा बैलगा बैल लावणी नागरिक स्पर्धा मित्रांनो आपले माखजन गावातील सरण इथे लावणी स्पर्धा चालू झाली, तिथपासून हा दादा बैल पळवतोय. कारण मित्रांनो जेव्हा लावणी स्पर्धा मित्रांनो सरण गावामध्ये चालू झाली तेव्हा मित्रांनो प्रत्येकाने आपला घरचा साथ पळवत होते. तर त्याच्यामध्ये मग आपल्याला खूप ठिकाणी लावणी स्पर्धा चालू झाल्या, मग तिथे मग नवीन नवीन जाकी पाहायला भेटले. तर मित्रांनो आज आपल्या ब्रुंबाड गावातील अमोल दादा आहे जाकी. तर आता कोणती जोडी पळवणार आजचे?
आपली अं, केदारवर्धन प्रसन्नवाल्यांची आहेत चार जोड्या आणि एक कुंभारलीवाल्यांचा शंकर.
ओके, आणि ओके. तर मित्रांनो तुम्ही तर ऐकलं असेल कुंभारली एक्सप्रेस ना? कुंभारली एक्सप्रेस ही आपल्या इकडे खूप फॉर्मला आहे आणि ते आपल्या गेल्या वर्षी खूप सारी मैदानं म्हणजे गाजवलेली आहेत. तर मंडळी पाहू शकता कोकणामध्ये असे खूप सारे नामवंत बैल बैल पाहायला भेटतात. आणि अजून आपल्याला तू काय सांगणार आहे थोडा एक्सप्रेस?
नाही, आज सगळं मैदान व्यवस्थित आहे, बघूया आता काय होतंय.
मग तू एक तरी पळवणार की नाही झाले तर सुट्टी?
नाही नाही, आपण छकड्यामध्ये
तर मंडळी आपण जेव्हा पाहतो ना तर हा दादा ड्रायव्हर छकड्याचा ड्रायव्हर आहे, असू दे, छकड्यावर तर काय
हे चकड्याचे जाकी आहेत.
चकड्याचं जाकी आणि आमच्या केदारवर्धन प्रसन्नचा परफेक्ट नियोजनाचा बादशाह म्हणून हा किरण दादा,
एक्सप्रेस सांगू शकतो? तर मंडळी किरण लांबे ना,
किरण कदम.
हा, कदम
कदम. तर मंडळी ह्या साईडला तो किरण कदम आहे. तर आपण पाहू शकता छकड्यावरती बैल पळवण्यासाठी किंवा बैल सुट्टीसाठी मित्रांना खूप अनुभवी गडी लागतो, कारण मित्रांनो त्याच्यासाठी हा दादा परफेक्ट आहे.
घाटावरती जाऊन पण ते छकड्याचे गाजवतात.
कारण मित्रांनो मैदानामध्ये जेव्हा बैल पळवणं किंवा बैल सुट्टी करणं, जर मित्रांनो जाकी जरी पळणारा असला ना तरी मित्रांनो जो सुट्टी ब्रेकर असतो ना तो मेन लागतो. कारण मित्रांनो शिट्टी आणि सोडणं याच्यामध्ये ताळमेळ बसला पाहिजे, बरोबर ना?
बरोबर.
तर त्याच्यामध्ये ह्या दादाचा परफेक्ट नंबर आहे. आणि त्या साईडला जो बैल पळवतो तर मित्रांनो पाहू शकता अमोल दादा आहे. आणि त्या साईडला जो नियोजनाचा बादशाह आहे, तर तुमचं नाव काय बोललं?
आशिष सकपाळ, कालभैरव स्पोर्ट्स,
आशिष सकपाळ. तर त्या साईडला आशिष सकपाळ आहे आणि हा त्यांचा ग्रुप आहे. ग्रुपचं नाव काय बोलला?
केदारवर्धन प्रसन्न राम
केदार वरदान प्रसन्न
तर मित्रांनो केदार वरदान ग्रुप शिरोली ना,
रामपूर,
रामपूर.
रामपूर म्हण रामपूर मधून आलेले आहेत. तर मित्रांनो भारीच आहेत. तर काका द तुझं नाव काय? काका तुमचं?
काशीराम वरपे.
महेश संदेश.
मामा तुमचं?
प्रशांत.
नवरात
अमोल गुरव.
तुम्ही
पार.
किरण.
पुढे.
राजू वरपे.
संतोषाला.
आज जरी ग्रुप रामपूरचा असला तरी ते संगमेश्वरातून आहेत आमच्या ग्रुपमध्ये, एक कलावण्यामधून आहेत.
तर मंडळी पाहू शकता. तर
हा, आम्ही एका ठिकाणी नाही, हे गुहागर तालुक्यामधून आहेत,
पाठव ना दादा.
हे गुहागर तालुक्यामधून आहेत.
तर मंडळी आपण पाहू शकता जरी बैलांचे जे मालक वेगळे असले किंवा ग्रुप वेगळा असला तरी मित्रांनो एखाद्या बैलावरती प्रेम असतं ना ते आपण पाहू शकता. ते संगमेश्वरमधून आले, तुम्ही कलवंडेमधून आहेत. कारण मित्रांनो संगमेश्वर आणि रामपूर हे वगैरे खूप लांबून लांबून असतात. पण मित्रांनो जे बैल आवडतात ना, कारण मित्रांनो आज आपल्या प्रत्येक मैदानामध्ये आपल्याला पण सर्व बैल आवडतात आणि जे बैल आवडत नाही असं नाही. तर मित्रांनो जेवढ्या बैलांची भेट घेता येते तेवढ्या बैलांची मी भेट घेत असतो. आणि कारण मित्रांनो आज अमोलदा पाहायला भेटला, तिकडे आशिष दादा पाहायला भेटला, तर आपल्या युट्यूबच्या माध्यमातून नवीन नवीन चेहरे पाहायला भेटणार आहेत. तर मित्रांनो कोकणातील ही नागरणी स्पर्धा आपल्या युट्यूबच्या माध्यमातून खूप साऱ्यां साऱ्यांना पाहायला भेटणार आहे. तर मंडळी thank you.